आतापर्यंत आदरणीय सुराडकर सर, संतोष वाघमारे यांनी बऱ्यापैकी माहिती दिली तुम्हाला. यापुढे मी जास्त मोठा विषय घेणार नाही, पण एक महत्त्वाचा विषय आणि खूप जिव्हाळ्याचा किंवा आपल्या कळकळीचा विषय आहे तो तो म्हणजे लेणी संवर्धन आणि लेणीवर होणारी वर्दळ. आता आपण बघतोय, बऱ्याच लोकांना माहिती आहे कार्लेची एकविरा देवी. की बऱ्याच लोकांना, मला वाटतं बऱ्याच लोकांना माहिती आहे कार्ले. इतकी सहज सहज हातात गेलेली नाही त्यांच्या. आपण म्हणू शकत नाही की ती आपल्या 100% हातात आहे. आपल्याला फक्त जायला 2 ते 3 फुटाचा रस्ता ठेवलेला आहे. पूर्ण लेणी त्यांच्या ताब्यात आहे, पूर्ण लेणीचा पुढचा परिसर त्यांच्या ताब्यात आहे. त्यांना तिथे मिरवणुका नाचायला, वराती काढायला, जे काही त्यांचे कार्यक्रम ते करायला परवानगी आहे. तिथे त्यांना कसली बंदी नाही. परंतु आपण मात्र गेल्यानंतर आपल्याला इतके लोक तासभर बसले की म्हणतात बाहेर या, दुसऱ्या लोकांना द्यायला द्या. हे का होतंय? कारण आपल्या लोकांची इतकी वर्दळ नाही की त्यांना त्याचा त्रास होईल आणि ते सोडून देतील, करा तुम्हाला काय करायचं ते. एवढी त्यांना वर्दळ झालेली नाही. त्या लोकांनी इतकी वर्दळ घेताना त्यांना कंट्रोल करता येत नाही, कारण मग ते कंट्रोल न करता ते त्यांना अलाउड केले इनडायरेक्टली. तर आपल्याला तसं होण्यासाठी काय करावं लागेल? आता ही लेणी आहे, तर तुम्हाला खूप सुख सवलती नाही आहेत, म्हणजे जसं गार गार सावली नाही आहे बाहेर, कुठे शेड केलेलं नाही आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही निवांत गप्पा करतो. गुलमोहरचं झाड आहे बहरलेलं, खाली चाफ्याचं झाड बहरलेलं आहे, गार पाण्याचा कुठे नळ गार थंड देतात, हे काही नाही. का नाही हे सगळं इथे? कारण आपण इथे रेग्युलर येत नाही. तर हे सगळं रेग्युलर कधी होणार? आता आजची जी कार्यशाळा बनली यात पुण्यातील लोकांचा खूप मोठा सहभाग आहे. मला वाटतं 50 सीट एक बस पूर्ण आणि मुंबईची फक्त 35 सीट आहे, ती काही कमी नाही आणि ही पण काहीच कमी नाही. पण हे जे 50 सीट आहेत आज एकदम इथं आलेत आणि मुंबईचे 35 सीट हे जे आज इथं आलेत, यासाठी बऱ्याच लोकांनी लिंक जॉईन केलेलं पहिल्या दिवसापासून. थोडं मॅडमनी पण त्याचं बरंच काही सजेशन दिलं होतं. तर पाहिलं असेल की किती वेळा एक रिपीट करावं लागतं मेसेज, तेव्हा कुठेही की याला हे म्हणतो आपण असं एक चांगली शिदोरी म्हणता येईल त्याला, जी एवढी पक्की बांधली गेली ती इतक्या सहज बांधली गेली नाही. तर विचार करा, एक महिन्यापासून तुम्ही बघताय सातत्याने मेसेज करणं, सातत्याने फॉलोअप घेणं, एकच मेसेज पुन्हा पुन्हा रिपीट टाकणं, तेव्हा कुठे तुम्ही एवढे 50 ते 75 लोक एकत्र आला. तर एवढं सोपं होतं का? का नाही तुम्ही म्हणत की नाही आम्हाला जायचंच आहे आणि खर्च काय तर महिन्यातून एकदा तर करायचा आणि 800-900 रुपयेच करायचा आहे. कारण तुम्ही जर दोन ऑटोने जर चार लोक कुठे गेला तर तुम्ही 200 रुपये सहज जातात, टॅक्सीने गेला, ओलाने गेला तर 500-600 रुपये जातात आणि सगळे एकत्र मिळून हॉटेलात गेला तर 1000.
चक्र, लोटस, कमळ, त्यानंतर आपण पाहू शकता धम्मचक्र, लोटस, कमळ, पिंपळवृक्ष, त्यानंतर हत्ती, हरण, हे जे होते हे सगळे बौद्ध संस्कृतीमधले आपले टोटम होते, सिम्बॉलिक होते. हत्ती आता बौद्ध धर्मामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. का बरं हत्तीला बौद्ध धर्मामध्ये महत्त्वाचं स्थान आहे? कोणी सांगा?
हो.
हत्ती कोण?
महामायाच्या स्वप्नामध्ये आले होते सुमेध नावाचे हत्ती.
राणी महामायाच्या स्वप्नामध्ये सुमेध नावाचा सफेद हत्ती आला होता आणि त्यांनी सांगितलं की हे माते, मला तुझ्या गर्भामध्ये जन्म घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे सारिपुत्रांनी शालवनामध्ये सिद्धार्थ गौतम बुद्धांचा जन्म झाला. तर हे प्रतीक आहे, म्हणजे ते मान्यतानुसार आहे. म्हणजे त्यांची मान्यता काय होती की ते बुद्धाचं रूप म्हणून रूपाला वंदन करायचे, धम्मचक्राला करायचे वंदन करायचे, पिंपळ वृक्षाला वंदन करायचे. त्यानंतर इसवी सन पूर्व चौथ्याव्या शतकात कुषाण कालखंडात जेव्हा बुद्धमूर्ती उपलब्ध झाली, म्हणजे बुद्धमूर्ती जेव्हा घडवली, त्यानंतर बुद्धमूर्ती म्हणजे मूर्ती जाऊ लागली. तर आपण या बहुतांश लेण्या आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, महाराष्ट्राबाहेर आहेत आणि आपण खूप असं बोलतो की आपल्या लेण्या आहेत, आपण गेलं पाहिजे, आलं पाहिजे, पण आपण घरी बसून गप्पा मारतो, ते आपलं आहे, ते साकेत आपलं आहे, ते आपलं असं गेलं. तर ते कसं आहे मित्रांनो, जर आपण तिकडे गेलो तर आपण त्याच्यावर आपला हक्क गाजवू शकतो. आपण घरामध्ये बसून आपण नुसतं बोलू शकतो की अरे यार ते तिथे आहे, ते तिथे आहे, तर तसं नाही होणार. त्यासाठी आपल्याला धम्मासाठी आपल्याला एक रविवार द्यावा लागेल आणि त्यासाठी आपल्याला काम करायला लागेल. तर ह्या ज्या लेणी आहेत त्या प्राचीन लेणीवरती आता जे आपण पाहू शकता अतिक्रमण झाले. ते अतिक्रमण कसं होतं आणि त्याच्यावर आळा कसा बसेल, त्याला कसं रोखता येईल, तर याविषयी आपल्याला आमचे MBCPRचे वरिष्ठ लेणी संवर्धक प्रभाकर दुर्गम आपल्याला सांगतील की लेणीवरती
नंतर ज्यावेळेस भगवान बुद्धांनी 45 वर्ष पायी प्रवास करून या बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला, त्यानंतर त्यांचा जो भिक्खू संघ होता त्या भिक्खू संघाला सांगितलं की या चारही दिशेला, संपूर्ण दाही दिशेला तुम्ही जा आणि या धर्माचा प्रचार प्रसार करा. भगवान बुद्धाने सांगितलं, चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय अत्ताय हिताय सुखाय देथ मे भिक्खवे धम्म आदि कल्याणम मज्जे कल्याणम पर्यवसानम. तो धम्म आदी कल्याणकारक आहे, मध्यम कल्याणकारक आहे आणि शेवटीही कल्याणकारक आहे. अशा धम्माचा प्रचार प्रसार लोकांच्या या बहुजनांच्या विकासाकरता तुम्ही तो त्याचा तुम्ही प्रचार प्रसार करा. ये जो धम्म है जो बहुजनों का विकास करता है, इस धम्म को भगवान बुद्ध ने भिक्षु संघ को आदेश दे दिया कि तुम इस भारत के सभी कोनों में जाओ और धम्म का प्रचार प्रसार करो. मग ह्यानंतर भगवान बुद्धाने ज्याप्रमाणे आदेश दिला, आपल्याला माहीत आहे की भगवान बुद्धांना वर्षवासामध्ये वेळवण आहे, जेतवन आहे, अशा अनेक प्रकारचे राजाचे त्यावेळेस किंवा उपासकांनी, विविध प्रकारच्या व्यापाऱ्यांनी भगवान बुद्धांना हे जे वन होते त्यांनी ते दान दिले. आता ह्या दान देण्यामागचा जो उद्देश होता त्या काळामध्ये सुद्धा की भगवान बुद्धाचा जो वर्षावास होता, जो पावसाळ्याचा जो ऋतू असायचा, त्या पावसाळ्यामध्ये भिक्खू संघ सर्वीकडे प्रचार प्रसार करत असताना पावसाळ्यामध्ये त्यांना ज्या झोपडी बांधून देण्यात आलेल्या होत्या, काही त्या नैसर्गिक गुहामध्ये ते राहत होते किंवा जे काही आश्रयाचे जे स्थान होते ते वातावरणाच्या विविध प्रकारामध्ये ते खराब होत होते. म्हणजे त्याची झोपडी तुटणे किंवा वातावरण वादळांमध्ये त्यांचे नुकसान होणे किंवा ज्या नैसर्गिक गुहा आहे ज्या नैसर्गिकपणे बनलेल्या असतात त्याचं नुकसान होणे. तो जो पहला भिक्खू जो संघ था, पहले भिक्खू संघ जंगलों में जाकर झोपड़ी में रहकर जो गुफाएं थी उसमें रहता था. और वो लेकिन वातावरण के बाद में जैसा कि बारिश आना या काय म्हणतात वादळ, काय म्हणतात, तूफान, तो तूफानों में उसकी जो झोपड़ी वो खराब होती थी. फिर उसके बारे में जब भिक्खू संघ ने उसी ही हालत में बौद्ध धर्म का प्रचार प्रसार किया. अपन सबको पता है, राजा बिंबिसार हो, प्रसेनजीत हो, कौशल नरेश हो, इन्होंने सब ने उस टाइम पे भगवान बुद्ध के धर्म का प्रचार प्रसार किया और भिक्खू संघ ने भी धर्म का प्रचार प्रसार चारों दिशों में किया. अभी बात आगे जो आती है कि भगवान बुद्ध जाने के बाद में 200-250 साल में राजा सम्राट अशोक आए. भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर सम्राट अशोक त्या काळामध्ये इसवी सन पूर्व 232 मध्ये ते आले आणि मग ह्या ज्या भिक्खू संघांची जी हेळसांड होत आहे पावसाळ्यामध्ये, वर्षावासाच्या ऋतूमध्ये यांचं राहण्याच्या बद्दलची जी यांची व्यवस्थित निगा होत नाही आहे, याकरता आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि त्या प्रकारे ज्या प्रकारे ज्या नैसर्गिक ज्या गुहा होत्या त्या चांगल्या प्रकारे करून आणि त्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं का, या प्रकारे त्या काळात हा प्रयोग केला गेला. कदाचित त्यावेळेस नैसर्गिक ह्या गोष्टी त्यावेळेस होत्या, परंतु प्राकृतिक पद्धतीने त्यांना आपल्याला ते काही सुशोभित करून करता येईल का, त्या प्रकारे सम्राट अशोकाच्या काळामध्ये बाराबर लेणी त्या बिहार राज्यामध्ये आहे, त्या सर्वप्रथम आजीव भिक्खू संघाला दान देण्यात आलं. तर सर्वप्रथम ज्या लेणी निर्माण झाल्या ह्या बिहारच्या प्रांतामध्ये बाराबर जिल्ह्यामध्ये इथं निर्माण झालं. आणि त्यानंतर भिक्खू संघाला जे दान देण्याची जी प्रक्रिया आहे म्हणजे बिहार, ओडिसा, आंध्रा, तामिळ आणि नंतर महाराष्ट्र, अशा प्रकारे त्याचा हा दान देण्याचा जो भिक्खू संघाला राहण्याची जी व्यवस्था आहे ती सम्राट अशोकाच्या काळाप्रमाणे चांगल्या प्रकारे जोम धरली. सम्राट अशोक के काल में जो भिक्खू संघ की रहने की जो व्यवस्था थी, तो उस टाइम पे पहले जो लेनी बनी है बिहार में बाराबार लेनी है, वो पहले बनी है जो आजीव संघ को दान दिए. उसके बाद में उड़ीसा, तमिलनाडु, कर्नाटक जो साउथ का जो भाग है और बाद में महाराष्ट्र में बहुत सारे गुफाएं अपन को दिखाई जाती है. अभी अपन को दो शब्द का अलग अलग बात है, गुफा म्हणना, लेणी और जो नैसर्गिक जो गुहा रहती है उसमें फर्क है. गुफा मतलब कि जो नैसर्गिक जो बनी हुई रहती है, लेकिन जो लेणी जो वर्ड है, लेणी हा शब्द आहे, हा पर्टिक्युलर लेणीमध्ये शिलालेखामध्ये तो आलेला आहे. त्याला लेणीच का म्हणतो आपण, त्याला लेणे का म्हणतो? तर लेणी जो वर्ड है वो शिलालेखों में, बहुत सारे शिलालेखों में महाराष्ट्र में आया हुआ है. तो इसी प्रकार के जो बौद्ध धर्म का प्रचार प्रचार भिक्खू संघ रहने के लिए ये लेणी गुफाएं बनी है. तर अशा प्रकारे लेणीची निर्मिती सम्राट अशोकाच्या काळानंतर सतत चालू होती. त्यानंतर सम्राट अशोकाच्या काळानंतर जो महाराष्ट्रामध्ये सातवाहन साम्राज्य जो निर्माण झाला, त्या सातवाहन साम्राज्याचा जो इतिहास आहे तो इसवी सन पूर्व 230 ते इसवी सनानंतर 230, म्हणजे जवळपास 400 ते 450 वर्षाचा त्याचा कालखंड आहे. गौतमीपुत्र सातकर्णी असो, यज्ञ सातकर्णी असो, त्याचे मुलं असो, सातवाहनाच्या काळामध्ये सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्राचा जो सह्याद्रीचा पट्टा आहे, महाराष्ट्र में जो सह्याद्री पर्वत है, वो जो सह्याद्री पर्वत है वो मैक्सिमम बेसॉल्ट रॉक से बना हुआ है. बेसॉल्ट नाम का जो खडक रहता है, म्हणजे बेसॉल्ट नावाचा जो दगड असतो काळ्या रंगाचा, तो टणक आणि मजबूत आहे. आणि याप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या पर्वता.